नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी आज आहे गुरुवार आणि आज आहे स्वामींचा वार. तर विशालला मी सकाळी आज थांबून घेतलं कारण खूप पाऊस आहे आणि विशालची पण तब्येत ठीक नाही. विशालला खूप सर्दी ताप आहे. तरी पण सकाळी ते निघाले होते, पण म्हटलं मग थोडा आराम करा, नका जाऊ ऑफिसला. आणि प्लस मलाही सर्दी आहे, ताप आहे थोडासा, मग त्यामुळे मग आज आरामच करायचं ठरवलं. आणि म्हटलं चला ब्लॉगची पण सुरुवात करूया. नेहमीचे धावपळ धावपळ तर चालूच आहेत माझे, काही ना काही कामं असतातच त्यामुळे. आणि म्हणाल तर आता खरंच खूप छान वाटतं. सकाळी उठलं, घरातलं सगळं आवरलं आहे माझं, फ्रेश. पाऊस येतोय, खूप जास्त पाऊस आहे खरं तर कालपासून. सकाळी पण खूप जास्त पाऊस पडला आमच्याकडे, असं चालू आहे. रात्री पण पाऊस झाला खूप आणि थंड थंड वातावरण झालं आहे. पण नंतर खूप जास्त गरम होणार कारण मेन जून जुलैमध्ये पाऊस चालू होणार. आणि हे फक्त स बोलतात ना असे गारवा आहे फक्त, बाकी काही नाही. उद्या उद्या किंवा परवापासून खूप जास्त गरम होईल. तर मग चला आता नाश्त्यासाठी काहीतरी बनवते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते आज घरातलं रुटीन कसं आहे ते. चला मग मस्त असा बारीक असा कांदा चिरून घेतला आहे आणि सोबतच हिरवी मिरची बारीक कट करून घेते. आणि इकडे बघा दोघांचं काय चालू आहे, उठले दोघं जण पण, शाळेला सुट्टी आता तर नुसती मजा. इकडे बघू शकता पुन्हा पाऊस चालू झालाय आणि मिठू आणि मैना इकडे बसले दोघं जण. मंडळी काल मैना उडून गेली होती, उडून खाली जाऊन बाईकवर बसली. मग मी पुन्हा पळत पळत गेले, म्हटलं आता परत ही प्रॉब्लेम करून ठेवते की काय, पण मग पळत पळत गेले आणि तिला परत पकडून आणलं. असं कामं मैना करते, उडून जाते सरळ सरळ, पंख आहेत म्हणून. आणि मिठू तिला पिंजरा खोलून देतो, मग तो उडून जा, असं आहे मिठूचं पण. मग बाहेर उडून गेली तर काही प्रॉब्लेम नाही खरं तर, पण बाहेर कावळे मारून टाकतील. ज्या हालतमध्ये तिला घरात घेतलेलं आहे ती हालत बघून असं वाटतं नको तू इथेच सेफ आहे म्हणून, कारण बाहेर गेली तर हंड्रेड पर्सेंट मारून टाकतील. तिची परिस्थिती त्या दिवशी अशी होती ना मैना, हे बघ ना मैना, तू उडून जाते ना बाहेर. काय बनवायचं म्हटलं तर चीज पराठे खायची इच्छा झाली आज, विशेष करून माझी इच्छा झाली चीज पराठे खायची ह्या विश. तर मग आता बनवते चीज पराठे आणि मस्त नाश्ता एन्जॉय करणार आहोत. चला मग विशाल काय बोलणार, खूप दिवसांनी ब्लॉग येतोय आपला.
हम्म, खूप दिवसांनी आपला ब्लॉग येणार आहे आज चीज पराठ्याचा आणि नक्की तुम्हाला सर्वांना आवडणार.
हा चीज पराठे आधी दाखवलेले आपण.
या दागी म्हणजे याच्या आधी पण आम्ही दाखवलेला आहे चीज पराठा, पण आज खूप दिवसांनी इच्छा झाली आहे, आरतीची इच्छा झाली आहे, तर बघू झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
हा हे चीज पराठे खायची छान गरम बाहेर एकदम पाऊस पडतोय. ॲक्च्युली कांदा भजी वगैरे खाल्ली असती पण रात्रीच खाल्ली आहे कांदा भजी, म्हणून मग नाही केली.
आणि दोन तीन
आता चीज पराठेचा नाश्ता करू आणि नंतर काही असेल ते तुम्हाला सांगते.
सगळीकडे पाऊसच चालू आहे आणि त्याच्या अरे टी व्हीवर पण खूप न्यूज चालू आहे ती युद्धाचं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे तिथे कं
पाऊस खूप आहे. ॲक्च्युली ते सगळं बघून थोडं ना भीतीदायक वातावरण झालेलं आहे खरं तर. पण ठीक आहे, काही गोष्टींचं उत्तर देणं पण तेवढंच गरजेचं आहे, त्यामुळे देशाचा अभिमान पण वाटतोय. आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर मी या सगळ्या गोष्टी खूप जवळून पाहिलेल्या आहेत. जवळजवळ तीन वर्ष हे सगळं जे आहे ते खूप जास्त जवळून अनुभवलेलं आहे, त्या एरियामध्ये राहून आलेली आहे. आणि काय परिस्थिती असेल, काय असेल, या सगळ्या गोष्टींचा आढावा मला खूप अंदाज आहे, कारण हे सगळं मी खूप जवळून अनुभवलेलं आहे. मी खूप जवळून पाहिलेले आहेत. बोलतात ना, एक भीतीदायक वातावरण, पी आय डी ऑन, त्याच्यानंतर भरपूर काही गोष्टी आहेत फो इंडियन आर्मीच्या, ज्या मी खूप जवळून अनुभवलेल्या आहेत. तर तेच मग थोडं भीतीदायक वातावरण असतं. ॲक्च्युली आपल्याला काही नाही, आपण सेफ आहोत तिथे आहेत, पण जे ॲक्च्युअल सीमेवरती असतात, सीमेवरती फक्त ते एकटेच नसतात जवान, त्यांच्यासोबत त्यांचे लहान लहान मुलं पण असतात, त्यांची फॅमिली असते आणि त्यांच्या बायका मुलं सगळे क्वार्टर्समध्ये राहत असतात. जो एअरबेस असेल किंवा मिलिटरी कॅम्प असेल, फक्त जे आर आरचे जवान असतात ना किंवा आर आरचे जवान झाले, बी एस एफ झाले, त्यांना फॅमिली अलाउड नसते. बट आर्मीवाल्यांना पण काही लिमिटेड ठिकाणी फॅमिली अलाउड आहे. या व्यतिरिक्त एअरफोर्सवाल्यांना पण फॅमिली अलाउड आहे. तर मला खरंच म्हणजे काही गोष्टी मी खूप जास्त जवळून पाहिलेल्या आहेत की फौजी तो जातो सीमेवरती लढायला, पण त्याच्यासोबत त्याची फॅमिली स्ट्रगल करत असते. आणि काही जिथे सोबत फॅमिली राहत असतील तर तिथे ते लोकं पण स्ट्रगल करतात आणि बाकी पण स्ट्रगल करतात. बट ठीक आहे. आणि बी एस एफवाल्यांना खरंच सलाम आहे. मेन आर्मीवाले आणि बी एस एफवाले जे आहे, आर आरवाले टीम असते, त्यांना खरंच सलाम आहे. या सगळ्या गोष्टी मी खरंच जवळून अनुभवलेल्या आहे, त्यामुळे मला खूप जास्त कल्पना आहे या सगळ्या गोष्टींची. तर ठीक आहे, चला थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. कांदा बारीक चिरून घेतला, हिरवी मिरची, कोथिंबीर. आरू ते चावल आता सध्या बघू शकता तुम्ही. आपले कणिक छान भिजवून घेतलं. थांबा जरा व्हिडिओ. छान होत आहेत पराठे, तुम्ही बघू शकता, तुटल्या वगैरे काही जात नाही. कांदा बारीक चिरलाय मी, खूप जास्त बारीक चिरलाय.
पाऊस बघा बाहेर चालू आहे यार, जसं जून महिना लागला एवढा पाऊस पडतोय.
अशा पावसात पराठे, कांदा भजी आणि चहा गरम गरम खूप खायला खूप भारी.
जबरदस्त, गरम गरम ला खायला भारी लागतं. वाव, दिसतोय बघ छान.
हम्म. पावसाचा जोरदार पाऊस चालू झाला आता.
बघू शकता तिघही मस्त जेव्हा खायला बसलेत पराठे.
खूप छान झाले. तुम्ही पण या आमच्या सोबत या पावसाचा आनंद घ्या.
<laughs> सगळेच घेत असतील, एवढं मस्त आता वातावरण आहे तर. Aarvish कचे मंडळी, जस्ट नाश्ता झालेला आहे. विशाल तर तिकडे बसलेले आहेत, अजून Aarvishला भरवत आहेत आणि कंटिन्यू न्यूज चालू आहे घरामध्ये. बघू संध्याकाळचं आता काय रुटीन असेल ते माहिती नाही, पण आज सुट्टी आहे, थोडा आराम करायचाच विचार आहे आमचं. मी कुठे बाहेर जाणार नाही आज. आणि कंटिन्यू न्यूज चालू आहे, कंटिन्यू न्यूजच बघतोय आम्ही, असं आहे. आणि आज केस वगैरे धुतले, तसेच बांधून ठेवलेत खरं तर सकाळपासून. मंडळी, हा व्हिडिओ मी इकडे सेंड करते आहे. आज सकाळचं जे वातावरण आहे ते तुम्हाला दाखवलं आणि <laughs> सोबत न्यूज, त्याच्यासोबत नाश्ता, बाहेर असा सुंदरसा पाऊस आणि विशालची सुट्टी आणि असं घरातलं सकाळचं थोडंसं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मला ताप असल्यामुळे मला जास्त वेळ असं म्हणजे व्लॉग शूट नाही करता येते किंवा मग जमत नाही आहे थोडक्यात. तर व्हिडिओ इकडेच एंड करते आणि हा व्हिडिओ लगेच तुम्हाला एडिट करून पोस्ट करेल आणि थोडा आराम करेल खरं तर. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.